अकोले तालुक्यातील समशेरपूर येथून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. समशेरपूर फाटा येथे अत्यंत वर्दळीच्या समशेरपूर आदिवासी सोसायटी व्यापारी संकुलात कार्यरत असणारे इंडिया वन कंपनीचे ATM अज्ञात चोरट्यांनी आज पहाटे 4 ते 4:30 वाजण्याच्या सुमारास संपूर्ण ATM machine चोरून नेल्याची माहिती समोर येत आहे. ATMमध्ये किती रक्कम होती किंवा काय याची सर्व माहिती पोलीस तपासानंतर समोर येऊ शकते, परंतु सदर ATM फोडण्यासाठी बोलेरो गाडीचा वापर झाला असावा असा संशय परिसरातील CCTV फुटेजवरून येत आहे. TV news नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.